नाही, मुद्दा हा आहे की नेमकी घटना काय झाली आहे ही माहिती माध्यमांनी अतिशय व्यवस्थित प्रमाण माहिती घ्यावी. माध्यमांच्या प्रतिनिधीला सुद्धा त्या ठिकाणी मारहाण झाली. रात्री त्यांची गाडी फोडून त्यांना मारहाण केली, ती ती सुद्धा कुणी केली आहे याबाबतही आपण माहिती घ्यावी. माझी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला विनंती आहे, काल रात्रीचा प्रकार जो झाला तो ओबीसीचे नेते माननीय लक्ष्मण हाके आणि माननीय वाघमारे हे त्या मार्गाने भगवानगडाला दर्शनाला जाणार होती. तो मार्ग मातोरीहून जाणार होता. मा त्या मार्गावरून जाणाऱ्या वाहनावरती अगोदर दगडफेक झाली आणि ती दगडफेक झाल्यानंतर त्याचा ऍक्शनची काही रिॲक्शन झाली, पण त्या ठिकाणी दोन्हीही समाज बांधवांना मी स्वतः फोनवरती, स्पीकर फोनवरती जिथं जिथं जमाव जमला होता आणि पोलीस प्रशासनाला पाठवून आज त्या ठिकाणी पूर्णपणानं शांतता आहे. आणि कृपा करून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण घालून दिली आहे. आपला गावगाडा ह्या अठरा पगड जाती धर्माचा अतिशय आनंदाने गुणागोविंदानी सगळ्याच्या सुखादुःखात एकत्र राहतो. हा गावगाडा आणि हा सामाजिक सलोखा आपण सर्वांनीच मिळून टिकवायची गरज आहे. हे एका समाजाची जबाबदारी नाही, पालकमंत्री म्हणून माझी नाही, कुठल्या लोकप्रतिनिधीची नाही, तर महाराष्ट्राचा एक सुजाण रागनिक नागरिक जो कुठल्याही जातीचा असो, त्या जातीच्या नागरिकांनी आपली जात जी कधी जातच नाही ती विसरून आज सामाजिक सलोखा निर्माण ठेवणं गरजेचं आहे. बीडमध्ये आता पूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. पोलीस प्रशासन जे कोण चुकलं असेल त्या चुकलेल्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करताय.
यामागे काही राजकीय हस्तक्षेप दिसतो का तुम्हाला?
काय माझं माझं आंतरराष्ट्रीय नेते रोहित पवारांना एवढंच सांगायचं आहे की रोज उठून एवढे आमदार संपर्कात आहेत, एवढे आमदार संपर्कात आहेत हे सांगण्यापेक्षा त्या आमदारांचे म्हणजे आमच्या सोबत असणाऱ्या आमदारांचे नावं त्यांनी एकदा सांगावेत. नाहीतर नाहीतर तुम्ही कुणाकुणाच्या संपर्कात आहात हे सुद्धा एक दिवस माध्यमांच्या समोर येईल. आणि उद्या असंख्य अन्याय दादांनी सहन केले, अजित दादांनी, पण तुमच्यावर एक जर अन्याय सहन केला तर तुम्ही कुठल्या पक्षात जाल हे सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणानं उद्या आम्हाला माध्यमांच्या समोर येऊन सांगावं लागेल. दुर्दैव आहे की आदरणीय पवार साहेबांचे ते नातू आहेत आणि मी स्वतः त्यांना गहुंजेच्या स्टेडियमला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं गहुंजेचं स्टेडियम, ज्या स्टेडियमला एक वर्षापूर्वी स्वतः पत्र देऊन आम्ही एकत्र असताना विनंती केली होती की गहुंजेच्या स्टेडियमला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव द्यावं, पण आजपर्यंत त्यांचं आपल्या आजोबावर किती प्रेम आहे हे सुद्धा आज सांगण्याची या ठिकाणी गरज आहे. आमच्यासोबत असलेला एकही आमदार कुठलाही त्यांच्या संपर्कात तर सोडाच, पण त्यांच्यासहित असंख्य जण कुणाकुणाच्या संपर्कात आहेत हे येणाऱ्या काळात तुम्हाला सुद्धा कळेल.
अमोल मिटकरी आणि भाजप यांच्यामध्ये सध्या वाकयुद्ध सुरू आहे आणि मगाशी मगाशी त्यांनी बोलताना बीडचा उल्लेख केलाय.
या बाबतीत या बाबतीत
त्या ते म्हणाले की बीडमध्ये पंकजाताईंचा पराभव कोणी केला हे आधी भाजपच्या नेत्यांनी सांगावं आणि मग माझी लायकी.
एक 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 लक्षात घ्या की या बाबतीत स्पष्टपणाने दादांनी सांगितलंय की प्रवक्त्यांनी काय बोललं पाहिजे काय नाही. इथं अमोल मिटकरी जे काय बोलले हे तुमच्या सांगण्यावरून मला या ठिकाणी कळतंय, पण माझं या ठिकाणी बीडच्या इलेक्शनच्या बाबतीत कुणीही बोलू नये. बीडमध्ये काय झालंय, तो निवडणूक ही पक्ष एक पक्ष एक पक्षाच्या विरोधात लढत होता का नेमकं काय होतं हे तुम्हालाही सगळ्या समा म्हणजे माध्यमांना माहिती आहे. त्यामुळे बीडची निवडणूक ही अतिशय वेगळ्या परिस्थितीत झाली. अतिशय अल्पमताने आम्ही पराभूत झालोत. त्या बाबतीत आम्ही स्वतः आमचं मी महायुती म्हणून आत्मपरीक्षण सर्वजण करतोय आणि येणारी प्रत्येक निवडणूक बीडचीच नाही तर महाराष्ट्रातली महायुती जिंकणार आहे.
सर हिंदी में सर, जरांगे पाटिल के सर गांव में जो हमला हुआ सर, हिंदी में सर।
नाही, नेमकं कुठल्या कोणाच्या प्रश्नाचं उत्तर देतो देऊ. एक लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये तीन वर्षापूर्वीच या ठिकाणी कर्जमाफी झाली, त्याच्या अगोदर दोन हजार सतराला एकदा झाली, म्हणजे मधल्या सतरा पासून ते चोवीस पर्यंत दोन कर्जमाफ्या या ठिकाणी या महाराष्ट्रात झालेल्या आहेत. आता सुद्धा असं वाटतं की या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना अगोदर कर्ज आपण मिळवून द्यावं. आता कर्ज मिळवून देण्याची गरज आहे. शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही ही शेतकऱ्यांची ओरड आहे. तिथं कुठंतरी शासनाने आम्ही पूर्णपणाने प्रयत्न करून कर्ज मिळवून देण्याची जबाबदारी आहे. कर्जमाफी देण्याच्या बाबतीत मी कृषी विभागाचा मंत्री म्हणून नक्कीच सकारात्मक आहे, पण एकूण सरकारची सगळी परिस्थिती सुद्धा आणि योग्य वेळ सुद्धा या ठिकाणी ती पाहिली पाहिजे.
Sir Hindi में हिंदी में Mundhe साहब.
Thank you. कोण कुलदीप कोंडे? नाही नाही, माझा माझा कोणाचा
दूध उत्पादक अ, शेतकरी आहेत त्या अडचणीमध्ये.
हा विषय पीक विम्याचा आहे, हिंगोली जिल्ह्यापुरता नाही तर सबंध महाराष्ट्राच्या पीक विम्याच्या संदर्भातला विषय आहे आणि तो आम्ही पंधरा ते वीस जुलैपर्यंत पीक विम्याची राहिलेली रक्कम त्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहोत.